नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर मी आता पोल्ट्रीत आलेली आहे आणि माझ्या व्हिडिओची जी सुरुवात आहे मी इथूनच करणार आहे पोल्ट्रीमधनं. आता तुम्ही बघू शकता पोल्ट्री जी आहे पोल्ट्रीची आज साफसफाई चालू आहे आणि सकाळपासून ही पोल्ट्री जी आहे पूर्ण इथे क्लीन करण्यात आलेली आहे. तर इथे पाणी मारून अजून जे आहे पूर्ण पोल्ट्री स्वच्छ करायची आहे आणि मग इथं पिल्लं ऑर्डर करायची आहे, कारण पिल्लांना जे पाहिजे खूप साफसफाई आणि स्वच्छता पाहिजे. आता पिल्लं ऑर्डर करायची म्हटल्यानंतर ही जी जाळी आहे तर इथे इथे पण घाण अडकलेली आहे, हे सगळं धुवून होणार आहे. आणि इथे जे आहे ना तर औषधाची फवारणी केली जाणार आहे. तर इथे पोल्ट्री साफ करताना ज्या सगळ्या कोंबड्या बाहेर काढून दिलेल्या होत्या आणि इथे जे आहेत हे दोन तीन कोंबड्या इथे राहिलेल्या आहेत. तर ह्या पण बाहेर जात असतात, पण आता काय झालेलं आहे की कोंबड्यांना जे आहे इथे यायला आतमध्ये यायला जागा नाही आणि बाहेर जायला हे चार कोंबड्यांना जागा नाही आहे. तर ह्या चार इथे चुकून राहिलेल्या आहेत. तर ही टोकर जी आहे तर इथे मी माझं जे क आपलं स्वयंपाकघरातलं जे प उरतं आपण भाज्या म्हणा किंवा चपात्या, मुलांच्या डब्या असतात त्यातल्या शिल्लक भाज्या, तर हे जे सगळे पदार्थ आहे की मी रात्री ह्या टोकरीत टाकते आणि टोकरीत टाकल्यानंतर हे खाऊन घेतात. तर याच्यामध्ये आपलं थोडंसं काही पण असू द्या खरकटत, हे सगळं हे मी त्यांच्यासाठी स्पेशली टोकर इथे बनवलेली आहे. तर हे खाद्य आहे, तर हे मकाचा इथे मी भरडा टाकलेला आहे याच्यामध्ये. तर मकाचा भरडा अजून शिल्लक आहे, जेव्हा हा भरडा संपणार आहे त्यावेळेसच मी दुसरा भरडा इथे टाकणार आहे. तर आता इथे पोल्ट्री तर साफच केलेली आहे. आता ह्या इथे चांगली अजून झाडून घ्यावं लागणार आहे, कारण खूप चांगलं स्वच्छ केल्यानंतरच इथे मला दुसरे पिल्लं जे आहे तर ऑर्डर येणार आहे. तर आता इथे खूप दिवस झाले कोंबड्या आपल्या खूप कमी आहेत, अगदी पन्नास एक कोंबडे शिल्लक राहिलेले आहेत आणि कोंबडे आणि कोंबड्या मिळून. तर इथे सकाळी मी खाद्य टाकलेलं होतं, तर खाद्य पण कोंबड्यांनी असं व्यवस्थित खाल्लेलं नाही आहे आणि खाद्य न खाल्ल्यामुळं इथं पाईपात खाद्य तसंच आहे. हा पाईप साफ करून मी इथे खाद्य टाकलेलं होतं. तर आता इथे अंडे पण देतात कोंबड्या रोजच्या, मला वाटतं सात आठ अंडे देतात. तर आज कोंबड्या इथे बसणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथे पहिले जी अंडं द्यायची ना तर कोंबडीने आता अंडं दिलेलं आहे, तर चांगली गोष्ट आहे. कोंबडीने जे आहे तर अंडे दिलेले आहेत आणि असे दिवसातनं पाच सहा कधी आठ कधी चार पाच असे अंडे निघतात. तर आता कोंबड्या कमी राहिल्यामुळे पहिल्यासारखं मला इथे अजिबात करमत नाही आहे. आता मला खूप कोंबड्यांची म्हणजे ब कोंबड्या बघायला मला खूप आवडतात आणि जे आहे तर सगळ्यांना इथे जो आहे आपला पॉईंट झालेला आहे की खूप मोठी पोल्ट्री आहे, ओपन पोल्ट्री आहे आणि त्यामध्ये जर हे कोंबडे वगैरे असे कमी दिसल्यानंतर मन एवढं प्रसन्न राहत नाही. लवकरच नवीन लॉट याच्यासाठीच येतो आहे की खूप चांगल्या पद्धतीने जे आहे तर कोंबड्यांचं जे आहे मोठे मोठे असे आपले कोंबडे होतील, मोठे मोठे पोल्ट्री होईल आणि छोटे छोटे पिल्लं पण लवकर मोठे होतील.
तर चला व्हिडिओमध्ये आपण आज काय बघणार आहोत, तर आपण आज व्हिडिओमध्ये बघणार आहोत की कमी खर्चामध्ये poltri farm कसा करायचा. तर तुम्ही सुरुवातीपासून किती पिल्लांपासनं किती कोंबड्यांपासून सुरुवात करू शकता. तर खूप अगोदर जर तुम्ही विचार केला तर तुम्ही अगदी दहा कोंबड्यांपासून पण बिझनेसची सुरुवात करू शकता. तर दहा कोंबड्यांपासून पण सुरू करू शकता किंवा तुम्ही पिल्लांपासून पण सुरू करू शकता. आता तुमच्याकडे किती जागा आहे हे खूप महत्त्वाचं आहे या बिझनेससाठी. तर खूप लोकांचं असं म्हणणं आहे की ताई तुम्ही जो बिझनेस करता तर त्याचा खूप लोकांना करायचा आहे, तर कशा पद्धतीने या बिझनेसला सुरुवात करावी. तर प्रत्येकाने काही त्याचा म्हणजे स्वतःचा आकडा सांगितलेला नाही आहे की तुम्ही आम्ही आम्ही इतक्या इतक्यापासून सुरुवात करणार आहोत. तर मग मी त्यांना सांगेल की जर तुमच्याकडे बजेट खूप कमी असेल तर तुम्ही दहा हजारापासून सुरुवात करू शकता. तर दहा हजार जर म्हटलं तर एक कोंबडी जर तुम्हाला घ्यायची म्हटली तर एक कोंबडी तुम्हाला साडेतीनशेपर्यंत नक्की जाईल जर ती मोठी असली तर. आणि अंड्यावरची जर कोंबडी तुम्ही घेणार असाल तर चारशे साडेचारशे किंवा साडेतीनशेच्यापासून तुम्हाला ती सुरुवात होणार आहे अंड्याच्या कोंबडीवरची. अंड्याची जर तुम्ही कोंबडी घेणार असाल तर तर तुम्ही दहा कोंबड्या जरी घेतल्या तरी तुम्ही तीन चार हजारापर्यंत तुम्हाला त्या कोंबड्या बसतील. तर तुम्हाला ठिकठिकाणी वेगवेगळ्या ज्या आहेत वेगवेगळ्या भावाने कोंबड्या मिळतील. काही ठिकाणी जसं की मी कोंबडी विकते, मी अडीचशे रुपये किलोनी कोंबडी विकते, तर माझी कोंबडी दोन किलोची भरल्यानंतर पाचशे रुपये जे आहेत तर एका कोंबडीचे माझे होतात. पण सहसा कोंबडी जी आहे दोन किलोची भरत नाही आहे, कोंबडी जी आहे पावणे दोन किलोचीच भरते. तर मग पावणे दोन किलोची कोंबडी भरल्यानंतर तेवढे वरचे पैसे कमी होतात. तरी देखील एक कोंबडी जी आहे सव्वा चारशे साडेचारशेपर्यंत जाते. ती तीन महिन्याची असली तरी पण तिचं वजन होतं. असं नाही आहे की कोंबडी मोठीच पाहिजे, सहा महिन्याचीच कोंबडी. तीन महिन्याच्या कोंबडीचं वजन पण दोन किलोपर्यंत जातं. तर तीन महिन्यांची कोंबडी दोन किलोपर्यंत जाते असं मी बोलले, पण सगळ्या कोंबड्या ज्या आहे दोन किलोच्या नसतात हे पण मी तुम्हाला यापूर्वी सांगितलेलंच आहे. कारण काय होतं की प्रत्येक कोंबडी प्रत्येकीचं वजन वेगवेगळं असतं. एखादी कोंबडी जी आहे सव्वा किलोची असते, एखादी दीड किलोची असते आणि एखादी जी आहे दोनपर्यंत असते, पावणे दोनपर्यंत असते. तर अशा चार याच्यामध्ये त्यांचं वजन असतं. तर सगळ्या कोंबड्या वेगवेगळ्या किलोच्या असतात. तर मी तुम्हाला एवढं सांगते आहे की तुम्ही कोंबडी जर अंड्यासाठी घेणार असाल ना तर दीड साधारण साधारण तेराशे ते दीड किलोच्या मधली कोंबडी अंड्या आपण घ्यायची असते, कारण ती कोंबडी एकदम हेल्दी असते आणि परफेक्ट असते अंड्यासाठी. बाकी दोन किलोच्या ज्या कोंबड्या असतात ना वजनाने, तर त्या अंड्याला जरा कमी असतात, म्हणजे अंडे देण्यामध्ये त्यांचं खूड होण्याचं प्रमाण जे आहे ना तर ते जास्त असतं. तर आता माझ्याकडे ज्या कोंबड्या आहेत त्या पूर्ण सहा ते सात महिन्याच्या पूर्ण होत आलेल्या आहेत आणि सध्या माझ्या पोल्ट्रीमध्ये फक्त पन्नासच कोंबड्या राहिलेल्या आहेत. माझी जी पोल्ट्री आहे ती सगळ्यात अगोदर दोन हजार जे कोंबड्या आहेत तर ते सांभाळणारे आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये मी तीन हजार जे आहेत कोंबड्या सांभाळलेल्या आहेत आणि एकाच वेळेस मी तीन हजार कोंबड्या बघितलेल्या आहेत. तर तीन हजार कोंबड्या सांभाळणं म्हणजे खूप मोठी गोष्ट होती. त्यावेळी खाद्य खूप लागायचं आणि साधारण तीन हजार कोंबड्यांना मला वाटत मला असं वाटतं की एक दीड हजाराचं जे खाद्य आहे तर एका दिवसालाच लागायचं. त्यावेळेस मी बाजरी वापरायचे, मका वापरायचे. तर कोंबड्यांना आपण खाद्य काय वापरायचं हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. तर फीड मिळतं बाजारातून, तुम्ही मार्केटमधून विकत घेऊ शकता कोंबड्यांचं जे असतं.
तर लेयरचं खाद्य मिळतं. जर अंड्यासाठी कोंबड्या आपण ठेवणार असेल तर लेयरचं फीड मिळतं आपल्याला आणि बॉयलरचं वेगळं असतं. तर हे वेगवेगळ्या प्रकारचे फीड आपल्याला इथे मिळतात. तर इथे आम्हाला जसं मिळेल तसं आम्ही कमी खर्चामध्ये जेवढं आम्हाला मिळेल फीड असतं ते आम्ही घेतो. कारण फीड आपल्याला मार्केटमध्ये जे आहे तर कमी भावामध्ये मिळत नाही आहे, पण मका आपल्याला कमी भावात मिळते, बाजरी पण कमी भावात मिळते. ज्यावेळी मका स्वस्त होते तर त्यावेळी आम्ही मका वापरायचो. ज्यावेळी बाजरी स्वस्त मिळायची तर बाजरी स्वस्त वापरायचो. कोंबड्यांना जे आहे तर खाण्यापिण्याची जर कमतरता जर झाली तर कोंबड्यांचे पंख गळणं, कॅल्शियम कमी होणं अशा प्रकारचे जे आहेत कोंबड्यांना त्यापासून आजार उद्भवतात. तर असे ह्या सगळ्या आजारातून जे आहे तर पहिल्यापासून माझ्या कोंबड्या म्हणा किंवा मी पोल्ट्रीतून हे अनुभव घेतलेले आहे. तर सुरुवातीला जी कोंबड्यांना आहे तर आपण शेतातून घास पण आणून देऊ टाकू शकतो. कारण मी कोंबड्यांसाठी इथे पाच गुंठे घास पण केलेला होता आणि घास जो आहे तर मी त्यांना साधारण वर्षभर घातलेला आहे. घासावरती पण माझ्या कोंबड्या एक वर्षभर एक दोन ठिका एक दोन वेळचं वैरण व्हायचं. पण जे घासाची कुटी वगैरे बनवायची होती तर त्यावेळी मी कुटी बनवत नसायचे आणि कुटी मशीन पण मी नंतर घेतलं होतं. हवं तुमच्याकडे जर मशीन असलं तर तुम्ही कुटी करून पण इथे घासाची कोंबड्यांना टाकू शकता. म्हणजे काय होईल, घासाचे जे देठं खाल खालीपर्यंत जे काड्या असतात ना तर त्या पण कोंबड्या खाऊन टाकतात आणि घास जो आहे ताजा ताजाच पाहिजे आणि म्हणजे त्याची जी काड्या असतात त्या पण कोंबड्या आहेत मुळासकट खाऊन टाकतात. तर आपण शेतकरी असाल तर तीन चार गुंठे घास कोंबड्यांसाठी सेपरेट ठेवायचा. म्हणजे दिवसातून कोंबड्यांना दोन तीन वेळा जे आपण खाद्य टाकतो तर एका टायमाचं खाद्य जे आहे तर ते आपल्या शेतातूनच कोंबड्यांना जातं. तर खूप लोकांचा असा प्रश्न होता की आम्हाला सुरुवात करायची आहे पण सुरुवात कशी करावी. तर मी ते ते तिथेच बोलत होते की आपण सुरुवातीला कमी बजेटमधून जर करणार असेल आणि तर तुम्ही खूप थोड्या जागेतून सुरुवात करावी. अगदी तुम्ही दहा कोंबड्यांपासून पण सुरुवात करू शकता, पण मग जर तुम्हाला जागा चांगली असेल तर शंभर कोंबड्यांपासून सुरुवात केली तरी चालेल. पण शंभर कोंबड्या जर एकदम विकत घ्यायच्या म्हटल्यानंतर त्याला खूप खर्च आहे आणि तो खर्च जे आहे ना तर अफाट खर्च आहे. कारण मी तुम्हाला म्हटले की दहाच कोंबड्या तुम्हाला तीन ते चार हजारापर्यंत जातील, तर शंभर कोंबड्या तुम्हाला चाळीस ते पन्नास हजारापर्यंत जाऊ शकतात. तर अशा वेळेस काय होतं की एवढा एकदम आपल्याला खर्च होतो आणि त्यांना खायला पण लगेच लागतं. तर चाळीस कोंबड्यांना जरी म्हटलं तर तुम्ही डेलीचं तुम्हाला तेवढं एक अर्धी गोणी तरी तुम्हाला खाद्य एका टायमाला त्या कोंबड्यांना द्यावं लागणार आहे. कोंबड्यांना खाद्याची कमी झाल्यानंतर कोंबड्यांची मर होण्याची संख्या मर होते किंवा त्यांना आजार उद्भवतात, त्यांच्यामध्ये शरीरात कॅल्शियमची कमी होते, बरेच प्रकारचे जे आहे घटक कोंबड्यांमध्ये कमी होतात. त्यामुळे कोंबड्या ज्या आहे तर भरपूर त्यांना खाद्य लागतं. खाद्याचं जे प्रमाण कमी झाल्यानंतर कोंबड्यांना ब म्हणजे विकनेस जास्त येतो, स्ट्रेसमध्ये जातात कोंबड्या. तर असे वेगवेगळे प्रकार होतात. तर शंभरपासून सुरुवात केली तर अगदीच योग्य आहे आणि शंभर पिल्लांपासून सुरुवात केली तर खूप कमी खर्च लागेल तुम्हाला. आणि जाळी अगदी छोटीशी करायची, खूप जाळी करायची नाही आहे, अगदी छोटंसं खुरवाडं केलं तरी चालतं आणि त्याच्यामध्ये कोंबड्या ॲटोमॅटिक संध्याकाळी येऊन बसतात. ही कोंबड्यांची सवयच आहे. तर मी सगळ्यांना सांगेल की तुम्ही थोडंसं करा, छोटंसं करा, पण सुरुवात करायला चालू करा. आणि खरं तर पोल्ट्री फार्मिंगकडे खूप खूप जणांचा कल आहे, कारण रेग्युलरली कमेंट येत असतात आणि कमेंटमध्ये सारखं असतं की आम्हाला सुरू करायचं आहे तर कसं करावं, मार्गदर्शन करा.
तर इथे मी तुम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन असं करणारच आहे पोल्ट्री फार्मिंगमध्ये. तर मी इथे दोन गुंठ्यांची पोल्ट्री केलेली आहे. दोन गुंठ्यांच्या पोल्ट्रीला मला साधारण अडीच लाखाचा खर्च आलेला आहे. तर हा खर्च घरी असल्यामुळे मला आलेला आहे, कारण आम्ही सगळं जे आहे तर घरीच बनवलेलं आहे. आम्ही म्हणजे पत्रे वगैरे घरी ठोकलेले आहे. तर आमचा तेवढा खर्च जो आहे चाळीस पन्नास हजाराचं जे बाहेरची मजुरी आम्ही वाचवलेली आहे. प्लस कडेनेही आम्ही पत्रे ठोकलेले आहेत. म्हणजे तिथे आम्ही जे इथे सिमेंट आणि वाळूचं जे आम्हाला बनवायचं होतं तर आम्ही ते बनवलेलं नाही, तर पत्र्यावर आम्ही इथे काम चालवलेलं आहे. तर आम्हाला इथे जेव्हा इन्कम होणार होता, नफा होणार होता, तेव्हा आम्ही हे सुधरवणार होतो. तर इथे आम्हाला सुधरवण्याची काही गरज वाटत नव्हती, कारण जे आहे तर अजून त्याच्यामध्ये कुठे प्रॉब्लेम आलेला नाही आहे. तर थोडाफार असं वाटलं की आता इथे घुशींचा खूप त्रास होतो आहे किंवा घुशी आतमध्ये येत आहेत, तर आम्ही नक्कीच काहीतरी त्याच्यावरती मार्ग क काढणार आहोत. कारण घुशी जे आहे ना तर खूप प्रमाणामध्ये जे आहे तर इकडे तिकडे आता बिळं आहेत, पण पोल्ट्रीच्या बाहेर आहेत. तर पोल्ट्रीच्या आतमध्ये पण मध्ये एक बीळ होतं, तर आम्ही आता ते व्यवस्थित बुजवून टाकलेलं आहे. फार्मिंग करायचं म्हटलं की खूप गोष्टींना जे आहेत आपल्याला अडीअडचणीला सामोरं जावं लागतं. तर आता ह्या कोंबड्या आम्ही बाहेर ठेवणार आहोत. पोल्ट्री साफसफाई करून नवीन लॉट घेणार आहोत. तर नवीन लॉटची व्यवस्थित काळजी घेणार आहोत. आणि नवीन लॉटला खाण्यासाठी इथे आम्ही घरी मका आहे तर वीस पंचवीस पोते जे आहेत मकाचे आहेत, तर आम्हाला दोन महिने जे ते घरचं खाद्य जाणार आहे. आणि फीड जे आहे नवीन आम्ही पंधरा दिवस जे आहे मार्केटमधून घेणार आहोत. तर मी सजेस्ट करेन की तुम्ही दहा कोंबड्यांपासून पण सुरुवात करू शकता आणि शंभरनी केली तर एकदम बेस्ट आहे. तर पर्याय तुम्ही तुमचा निवडायचा आहे. आपल्याकडे कसं बजेट आहे त्यानुसार सगळं आपण एकदा चालू केल्यानंतर ॲटोमॅटिक आपले पाय पुढे ओढतात आणि आपण सगळं सगळं जे काम आहे ते व्यवस्थित करतो. मग पोल्ट्रीमध्ये आपल्याला आणखीन इंटरेस्ट तयार होतो. कोणीही असो, जसं की मला इंटरेस्ट तयार झालेला होता. आज माझी एवढी मोठी पोल्ट्री आहे आणि त्यामध्ये पिल्लां पिल्लं नाही आहे, तर ते पिल्लांची कमतरता मला इथे जाणवत आहे. तर दोन तीन इथे भाग आम्ही पोल्ट्रीचे केलेले आहेत. पण आता आम्ही असं करणार आहोत की एकदम जे सगळे पिल्लं आहेत तर मोकळे ते सोडून देणार आहोत, कारण दोन गुंठ्यामध्ये आम्ही दोन हजार पिल्लांचा जो आहे तो इथे प्लॅन केलेला आहे. आणि इथे पिल्लांची अजून ऑर्डर दिलेली नाही आहे, कारण जोपर्यंत पोल्ट्रीची साफसफाई होऊन दहा एक दिवस पोल्ट्री आम्ही अगदी ओपन ठेवणार आहोत आणि ह्या कोंबड्या ज्या आहेत तर बाहेरच ठेवणार आहोत. कारण कोंबड्यांना आता आम्ही बाहेर जी आहे तर ती सोय इथे करायची होती ती आमच्याच्याने अजून झालेली नाही आहे. कारण पलीकडे आम्ही कोबा केलेला आहे आणि पलीकडे आम्हाला त्याच्याच बाजूने जे आहे तर कोंबड्यांना वरणं पत्रा वगैरे काहीतरी सेट छोटंसं करायचं आहे. कारण चाळीस पन्नास कोंबड्यांना किती लागणार आहे, पन्नासच कोंबड्या आहेत, तर त्यांना अगदी थोडीशी जागा लागेल जी संध्याकाळसाठी असेल. तर त्यामुळे आम्ही ही जी जागा आहे तर ती नक्कीच कोंबड्यांना पलीकडनं करणार आहोत. पण आता एकदा की सेड स्वच्छ झालं की मग नंतर ह्या कोंबड्यांना आम्ही आतमध्ये एंट्री करणार करू देणार नाही आहोत, तर बाहेरच आम्ही या कोंबड्या ठेवणार आहोत. आणि मग नंतर बाहेर असल्यानंतरच आम्ही त्या कोंबड्यांना बाहेरच काहीतरी सोय करणार आहोत. पण जर पोल्ट्री आज साफ झाली, व्यवस्थित स्वच्छ धुवून झाल्यानंतर मोठ्या कोंबड्या पुन्हा पोल्ट्रीत ठेवायच्या नाही असं आम्ही ठरवलेलं आहे. तर अशा पद्धतीने जे आहे नियोजन आमचं झालेलं आहे. आणि शंभर कोंबड्या किती अंडे देतात असं पण खूप लोकांचा प्रश्न आहे.
तर शंभर कोंबड्या मला वाटतं साधारण सत्तर अंडे देतात. जर तुमच्याकडे शंभर कोंबड्या असेल तर सत्तर देतात किंवा साठ पण देऊ शकतात. आता काही कोंबड्या खूड असतात, त्याच्यावर डिपेंड आहे की अंडे किती देतात. पण शंभर कोंबड्या असेल तर तुम्हाला लगेच शंभर अंडे मिळणार नाही आहे. शंभर कोंबड्यांमधले वीस एक कोंबडे असतात, पंधरा वीस तर कोंबडे ठेवावेच लागतात. आणि कोंबड्या असतात खूप तर खूप आपण सत्तर धरायच्या किंवा ऐंशी धरायच्या. तर ऐंशीमधल्या कोंबड्या ज्या अंडे देणार आहेत ते पन्नास किंवा साठच कोंबड्या अंडे देतात. तर अशा पद्धतीने हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.